मित्रांनो, बरेच दिवस झालं चॅनल बंद होतं. तुम्हाला करमलं का माझ्याशिवाय? मला करमत नव्हतं तुमच्याशिवाय, पण आता काय करू, चॅनल चोरून बंद केलं तर. पण आता त्यांनी असं सांगितलंय की ओरिजिनल वापरा, दुसऱ्याचा video वापरू नका, नाही तर आता कायमचं बंद करू. मी म्हणलं बाबा माझं मी वापरतो, नका बंद करू. म्हणून आता आलोय बघा आता भाकर खायला. हे बघा, ही नदीचं लोकेशन बघा. बघा हे वडा. तर नमस्कार मित्रमंडळींनो, आज आपल्याला काय करायचं आहे? चमचमीत चिकन. तर लागू तयारीला. तर आता आपण पहिलं चिकन धुवून घेऊ. धुवून घेऊ आधी, हा. आता चिकन धुवून फ्रेश झालं. आता हे मटण.
मटण टाकलं दाखवायचं नुसतं.
त्यात आता हळद मीठ टाकू आपण. आता टाकू मीठ. आता हे मस्त कालून घेऊ. मित्रांनो, आता ओरिजिनल video येणार असली, आता नाही तसे चोरणार लोकांचे. चॅनल बंद पडलं होतं ना, आता असलेच video ओरिजिनल. तुम्ही फक्त रोज video पाहायचं काम करा.
तर मित्रांनो, आता थोडा कांदा भाजून घ्यायचा. हा, थोडा कांदा भाजू द्यायचा. ये जवळ. जास्त काही भाजू द्यायची गरज नसती याला. आता टाकू आपण चिकन.
संध्याकाळी खायचं असेल शंभर.
उद्या होय. तर मित्रांनो, अशापैकी केलं चिकन. हा. आता थोडं पाणी टाकू त्याच्यात. तर आता त्याच्यात थोडंफार आपण पाणी टाकू आणि गरम झाल्यानंतर यात टाकून द्यायचं पाणी. आता ह्याला जास्त नाही पण एक 20 मिनिटं शिजू द्यायचं. भानगड अशी की आमच्यात बाया माणसं ह्या मटणाला ह्याला हात लावित नाहीत. मटण म्हणलं की ते सगळं आमचं आम्हालाच करावं लागतं या, अशी भानगड आहे. तरी दिसत असलं ना आता पाऊस झालेला.
आता काय करू, चिकनला लसूण खोबरं कुटू. मालकाच्या तोंडाला चवच नाही. सकाळी किती मस्त वांग्याची भाजी किती सुद्धा खाल्ली नाही. हा बघा, दाखवते तसंच आहे तुम्हाला. ही रानात गेलते ही तशीच भाजी खाल्ली नाही.
लय दिवस झालं मटण खाऊन रे, मटण खाऊन लय दिवस झालत.
झालं तर मटण खाऊन लय दिवस. तर मासे खाल्ले होते परवा दिवशी, अंडे खाल्ले होते रात्री.
मटणाची चव मटणातच असती.
तरी तुम्हाला मटणाची भाकरच खाऊ वाटत नाही. रोजच मटण असं वाटतंय बघा, रोजच.
आता एवढा मोठा जीव जर पोसवायचा म्हणलं तर मटणाशिवाय आणि त्याच्याशिवाय कसं जमन बरं?
कसली बी भाजी करा ना वाटत त्याचं.
तिकडं ऊस तोडायचा आहे अजून मला, कणाकण मुळ्या भरायच्यात 5-5 4-4 टन.
आणि मला नाही काय भरायचा ऊस तोडायचा, मला बी तोडायचा, मला बी मोळ्या भरायच्यात.
तुला काय 4-4 ऊस घेऊन चालते, मला कवळे उचलावं लागते.
<laughs> हो, दोघांचे सारखेच कवळे बघा. आता हेडे करताना तुम्हाला दाखवताना सारखेच कवळे पाहिजे. खोबरं लसूण कुटून घेऊ. हे बघा झालं कुटून, आता उतरून घेऊ. डबं पोळती.
झालं बघा चिकन शिजून. तर आता हे आपण परातीत ओतून घेऊ. तर आता कालून घेऊ कडून आपण आता. ते आमच्या मुलग्याला कालवणापेक्षा जास्त असं खाण्याची मजा जास्त वाटते. त्याला घेतलंय थोडं काढून. घे घे अजून आला.
बस.
कोथिंबीर आण बरं मागं कोथिंबीर आण.
कोथिंबीर आण.
कोथिंबीर काही वरून टाकली की जमते. आता लसूण खोबरं टाकून घेऊ. आता ह्यात पीठ टाकून घेऊ बाजरीचं उसक. थोडीशी मूठ टाकली म्हणजे जरा मिळून येतं कालून.
बाबा जरा निवडच झालं.
हे उकळूत जास्त मग. हे उकळूत ना जास्त.
घरचा मसाला. उतरून घेते जरा करपण. सोना आंबारे किती आंबारे सोना. हे आंबारे. आता होता बदल करायचं होतं. बस होतं एवढं.
बघू.
बस होतंय.
पुरले भाजी बरं का.
पुरतं तांबड पाणी काय आवण्याने कर जाऊ का खायला.
तर मित्रांनो, अशापैकी आता झालं चिकन. एक 10 मिनटं अजून शिजू देऊ. आता टाकायची कोथिंबीर.
कोथिंबीर टाकून घेऊ. दूध पाण्यातून काढू.
तर मित्रांनो, शिजलं बघा आपलं चिकन. चमचे. तर मित्रांनो, अशा प्रकारे
ती पोहोचेल.
तर या जेवायला, भेटू द्या. तोपर्यंत नमस्कार.